इस दुनिया में बस हम दो हैं, दुनिया जिनकी दीवानी है. आ रहे हैं हम दोनों.
इचलकरंजीतील वस्त्रोद्योगात चालना मिळावी व अत्याधुनिक तंत्रज्ञानाची माहिती वस्त्रोद्योजकांना मिळावी यासाठी Rotary Club of Ichalkaranji Central आणि डीकेटीई सोसायटीचे टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमाने सात ते दहा जानेवारी या कालावधीत टेक्सपोजर दोन हजार चोवीस या टेक्स्टाईल मशिनरी प्रदर्शनाचं भव्य आयोजन पंचरत्न सांस्कृतिक भवन येथे करण्यात आलं. अशी माहिती डीकेटीईच्या मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे व रोटरी मानव सेवा ट्रस्टचे अध्यक्ष अंबरीश सारडा यांनी पत्रकार परिषदेत दिले. प्रदर्शनाचे उद्घाटन खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालय आयुक्त श्रीमती रूप राशी यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी इचलकरंजी महानगरपालिकाचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, माजी आमदार सुरेश हळवणकर, रोटरी डिस्ट्रिक्ट तीन हजार एकशे सत्तरचे प्रांतपाल नासिर बोरसदवाला तसेच महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या प्रदर्शनात नामवंत कंपन्यांचे राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील सुमारे दोनशे वीस स्टॉलचा सहभाग असणार आहे. या प्रदर्शनास मुंबई, अहमदाबाद, सुरत, बेंगलोर, दिल्ली, पुणे, कोइंबतूर, सोलापूर, भिवंडी, ठाणे आदी ठिकाणाहून वस्त्रोद्योजक तसेच परदेशातून Japan, Germany, Switzerland, Italy, Belgium, चीन आदी देशातील तज्ज्ञ मंडळी भेट देणार आहेत. तर आठ जानेवारी रोजी उच्च आणि तंत्रशिक्षण व वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत दादा पाटील भेट प्रदर्शनास भेट देणार आहेत. प्रदर्शनामध्ये टोयोटा जपान, कलरजेट, प्रशांत वेस्ट पॉइंट, लुवा इंगर सोल्डरिंग यांच्यासोबत अनेक नामांकित कंपन्यांचे स्टॉल्स असतील. वस्त्रोद्योगाचे उद्योजक, यंत्रमागधारक, कारखानदार, व्यावसायिक, मशिनरी सप्लायर्स, वस्त्रोद्योग तंत्रज्ञ, संशोधक, वस्त्रोद्योग शिक्षण तज्ज्ञ व विद्यार्थी यांनी प्रदर्शनास भेट देऊन या संधीचा लाभ घ्यावा, असं आवाहन डीकेटीईच्या मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे व रोटरी मानव सेवा ट्रस्टचे अध्यक्ष अंबरीश सारडा यांनी केलंय. पत्रकार परिषदेस डीकेटीईचे संचालिका doctor L S Admute, deputy director doctor U J Patil, Rotary सेंट्रलचे अध्यक्ष नितीन कुमार रोटरी सेंट्रलचे अध्यक्ष नितीन कुमार कस्तुरे, प्रोजेक्ट कमिटी चेअरमन पुरुषोत्तम बोहरा आदी उपस्थित होते.